नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय ग्रामसेवक आणि कृषी सेवकचे सराव प्रश्न, कृषीचे तांत्रिकचे प्रश्न या ठिकाणी आपल्या समोर आहेत. 14 नंबरचा हा प्रश्न संच तुम्ही बघतायत. प्रश्न पहिला तुमच्या समोर आहे, वनस्पतीच्या पेशीचा व्यास सर्वसाधारणपणे कोणत्या परिमाणामध्ये मोजला जातो? बघा, वनस्पतीच्या ज्या पेशी आहेत ना, ते किती मोठे आहे किंवा किती लहान आहे ते त्याच्या व्यासावरून ठरणार आहे आणि मग त्याचं परिमाण, त्याचं एकक, एकक हा शब्द सुद्धा आपण त्यास वापरतो आहे. अँगस्ट्रॉम, त्याच्यानंतर मिलीमीटर, मायक्रॉन, मिलीमायक्रॉन, काय कोणतं त्या ठिकाणी परिमाण असणार आहे? वनस्पतीच्या पेशींचा व्यास मोजायचा आहे, मायक्रॉन नावाचं परिमाण त्या ठिकाणी असणार आहे. खालीलपैकी कशापासून जनावरांना विपुल प्रमाणामध्ये खनिज मिळतात? बघा, जनावरांना खनिज मिळत आहेत द्विदल पिकं, एकदल पिकं, ऊसाचे वाढे, मक्याचे भूसा. 2 नंबरचा प्रश्न आहे, जनावरांना विपुल प्रमाणावर जे खनिज मिळत आहेत ते द्विदल पिकांमधून मिळत आहेत. कशातून मिळत आहेत? द्विदल पिकांमधून मिळत आहेत. मनुके तयार करण्यासाठी द्राक्ष घडातील साखरेचं प्रमाण किमान किती टक्के असतं? द्राक्षाचे घड आहे, त्यामधलं साखरेचं प्रमाण आहे, मनुके तयार तुम्हाला करायचे आहे. 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, किती टक्के असावे म्हणजे ते मनुके गोड असणार, व्यवस्थित असणार, 15, 17, 19, 22 टक्के. किती टक्के? कमीत कमी साखरेचं प्रमाण जे आहे ते 22% असावं, तरच त्या ठिकाणी ते मनुक्यासाठी ते द्राक्ष वापरता येतात. भारतामध्ये कृषी शिक्षण हे कार्य कोणती संस्था देते आहे, कोणत्या संस्थेशी संबंधित आहे? राष्ट्रीय कृषी विपणन संस्था, राष्ट्रीय सहकारी संस्था, भारतीय कृषी अनुसंधान परिषद, राष्ट्रीय प्रमाणीकरण संस्था. 4 नंबरचा प्रश्न आहे, भारतामधील कृषी शिक्षण. मित्रांनो, भारतीय कृषी अनुसंधान परिषद ही परिषद फार महत्वाची आहे. इंग्रजीमध्ये या परिषदेला काय म्हणतात मला जरा कमेंट बॉक्समध्ये सांगा, ज्यांचा अभ्यास आहे ते सांगतील. कोणत्या भागामध्ये ॲस्टरचे उन्हाळी पीक घेतले जाते? बघा, ॲस्टर कोणाला माहिती आहे? तुमच्या भागात आहे? 5 नंबरचा प्रश्न आहे. नाशिक, अहमदनगर, महाबळेश्वर, सातारा मला माहिती आहे, 99% लोकांना माहितच नाहीये ॲस्टर. पण तुम्हाला स्ट्रॉबेरी माहिती आहे? स्ट्रॉबेरी ज्या ठिकाणी घेतली जाते का तिथे जे ॲस्टरचं पीक घेतलं जातं, महाबळेश्वर मध्ये हे घेतलं जातं. कोणत्या तेलबिया पिकाला तेलबिया पिकांची राणी असं म्हटलं जातं? 6 नंबरचा प्रश्न आहे. सूर्यफूल, तीळ, करडई, एरंडी. तेलबिया पिकांची राणी 6 नंबरचा प्रश्न. आणि करडईला आम्ही तेलबिया पिकांची राणी असं म्हणतो आहे. चाऱ्यासाठी वाढवल्या जाणाऱ्या हिरव्या ज्वारीला महाराष्ट्रातील शेतकरी काय म्हणता आहेत? चाऱ्यासाठीची हिरवी ज्वारी, कडबा, वैरण, कडवळ, बाटूक. बघा, चाऱ्यासाठीची हिरवी ज्वारी त्याला आम्ही काय म्हणतोय? त्याला आम्ही कडवळ असं म्हणतो आहे.
खालीलपैकी कशामुळे झाडावरचे फळे डागाळतात? बघा, फळांना डाग पडतो आहे, झाडावरचे फळं आहेत, कडक थंडी, अति पाऊस, कडक ऊन, अति धुके, फळांवर डाग पडतायत झाडावरच्या. 8 नंबरचा प्रश्न आहे, कडक जे ऊन आहे ना त्यामुळे हे घडतं आहे. कोणत्या माडाला कल्पवृक्ष असे म्हटले जाते? सुपारी, नारळ, खजूर, ताड. 9 नंबरचा प्रश्न आहे, कल्पवृक्ष. कल्प म्हणजे काय? आपल्याला इच्छिलेलं ते देणारं जे असतं ना ते. मग या ठिकाणी जे माड आहे, हा हे सुपारी, नारळ, खजूर, ताड हे सगळे माड या, पण कल्पवृक्ष आम्ही नारळाला म्हणतोय. पुढे मुंबईची नियंत्रित कृषी माल बाजारपेठ कुठे आहे? प्रश्न भारी. नियंत्रित, जिच्यावर कंट्रोल आहे, वाशी, दादर, कल्याण, परेल, ती कृषी माल बाजारपेठ कुठे आहे असा प्रश्न तुमच्या समोर आहे. 10 नंबरचा प्रश्न आहे, ती वाशी या ठिकाणी आहे. चिकूची फळे कोणत्या द्रावणामध्ये बुडवली असता त्यांचे आयुष्य वाढते असं म्हटलंय. बघा, कॅल्शियम, टॉप्सिन, मेन, इथ्रेल. चिकूची फळं कोणत्या द्रावणामध्ये बुडवायची आहे जेणेकरून त्यांचं आयुष्य वाढेल? 11 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, चिकूची फळं आहे मेनाच्या द्रावणात तुम्ही बुडवली तर त्याचं आयुष्य वाढतं आहे. बघा, प्रश्न भारी आहे, हटके आहे. कांद्यांची किती आठवड्यांची रोप लागवडीला योग्य असतात? सध्या कांदा चर्चेत आहे. निर्यात बंदीवरून महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय शेतकरी संतापलेले आहे, केंद्र सरकार विरोधामध्ये रोष आहे, शेतकऱ्यांच्या कांद्याला पाहिजे तसा भाव भेटत नाही. मग किती आठवड्याची रोपं असतील की जी योग्य आहे कांद्यासाठी? 6 ते 8 आठवड्याची रोपं. लेअर कोंबड्याचा उपयोग कशासाठी करतात? लेअर कोंबड्या बघा, अंडे, मांस, प्रजनन तिन्ही कारणांसाठी. 13 नंबरचा प्रश्न आहे. लेअर अंड्यासाठी सुद्धा होतो, मांसासाठी सुद्धा होतो आणि प्रजननासाठी सुद्धा होतो. द्राक्षासवाचे मानवी जीवनामध्ये महत्व काय आहे? द्राक्षासव खरूज होत नाही, भूक वाढून पचन होतं, खोकल्यावर उपयुक्त आहे, यापैकी नाही. 14 नंबरचा प्रश्न आहे, द्राक्षासव कशापासून बनवलं जातं? तुम्हाला माहिती, द्राक्षापासून कशा पद्धतीने बनवलं जातं, जे की भूक वाढवत आहे, पचनासाठी मदत करत आहे द्राक्षासव. वनस्पतींना सूक्ष्म प्रमाणात किती अन्नद्रव्य लागत आहेत? बघा, सूक्ष्म प्रमाणात लागणारे अन्नद्रव्य तुम्हाला विचारले आणि हा प्रश्न लय वेळा आता रिपीट झालाय. स्थूल म्हणजे जास्त प्रमाणात लागतात ती 16 आहे, पण कमी प्रमाणात लागतात ती किती, तर ती 11 आहे. कोणत्या किडीला लीफ मायनर आम्ही संबोधतो आहे? फुलकिडी, नागाळी, तुडतुडे, पांढरी माशी. लीफ मायनर आम्ही कशाला म्हणतोय? प्रश्न भारी आहे. 16 नंबरचा प्रश्न आहे, नाग अळीला आम्ही लीफ मायनर असं म्हणतो. भारतामध्ये फळांच्या विक्री अवस्थेमध्ये उत्पादक व ग्राहक यांच्यातला दुवा कोणता? दलाल, हमाल, विक्रेता, बाजार समिती. उत्पादक आणि ग्राहक या दोघांमधला दुवा कोण आहे? तर तो दलाल आहे.
फळ विक्री ॲगमार्क कशासाठी वापरला जातोय? बघा, गहू, तांदूळ, तूप, दूध. तुम्ही म्हणाले इथं सगळे agriculture वस्तू आहेत, मग सगळ्यांसाठीच वापरल्या जाईल का? मुख्यत्वे कशासाठी, प्रामुख्याने कशासाठी असा प्रश्न आहे आणि प्रामुख्याने तो तुपासाठी वापरला जातो. फुल झाडांवरील अनावश्यक कळ्या खुडल्यामुळे कोणता परिणाम होतो आहे? फुलांची झाडं आहे, कळ्या तुम्ही खुडतायत जे बिनकामाचे आहे, फुलांची संख्या वाढते, फुलांचा आकार वाढतोय, फुलांची पानांची संख्या वाढते, पानांचा आकार वाढतोय. 19 नंबरचा प्रश्न आहे. अनावश्यक कळ्या तुम्ही खुडल्या तर काय होतो आहे? फुलांचा आकार वाढतो आहे. संत्रा संशोधन केंद्र महाराष्ट्रामध्ये कुठे? मला वाटतं कुणाचंही चुकणार नाही. संत्र्यासाठीचं प्रसिद्ध ठिकाण ते तुम्हाला माहिती आहे आणि ते माहित असेल तर मग विषय संपलाय. जर जिथे संत्रा आहे तिथे संशोधन राहील ना, ते नागपूरमध्ये. पोंगा कोणत्या झाडावरचा रोग आहे? बघा प्रश्न भारी, रोग तुम्हाला माहित पाहिजे. केळी, आंबा, बोर, पपई, पोंगा. पोंगा केळीवरचा रोग आहे. पशु शेती टिंबटिंब टक्के मिथेन वातावरणात सोडण्यासाठी कारणीभूत ठरते. 12, 21, 32, 45. पशु शेती किती टक्के मिथेन हे वातावरणात सोडते आहे? 22 नंबरचा प्रश्न आहे. 21% मिथेन जो आहे पशु शेतीमधून वातावरणामध्ये सोडला जातो आहे. शुष्क प्रदेशाचं भूजल सामान्यतः टिंबटिंब स्वरूपात असतं. 23 नंबरचा प्रश्न आहे. शुष्क म्हणजे काय? कोरडा, कोरडा प्रदेश आहे. विम्ल, आम्ल, उदासीन, खारे. जिथे कोरडापणा आहे, क्षारता जास्त आहे, खारवट त्या ठिकाणी असणार आहे, खारं पाणी त्या ठिकाणी आपण जे म्हणतो ना ते जास्त असणार आहे, कारण ते क्षारामुळे असणार आहे. फणसाचं मूळ स्थान कोणते? फणस आला कुठून? चीन, जपान, भारत, श्रीलंका. फणस आला कुठून? 24 नंबरचा प्रश्न आहे. फणस आमचाच आहे, फणस भारताचा आहे. पिकांवर तुरळक प्रमाणावर येणारे जे रोग आहे त्याला आम्ही काय म्हणतो? Sporadic disease, epidemic disease, endemic disease, epiphytic. तुरळक येत आहे ना, कमी प्रमाणावर येत आहेत, त्यांना आम्ही काय म्हणतोय? स्पोरॅडिक डिसीज आम्ही त्याला म्हणतो आहे, जे की पिकावर कमी प्रमाणावर जो येतो आहे रोग त्याला म्हणतोय. गुळ तयार होतं त्यावेळी पाकाचं तापमान किती अंश सेल्सिअस असतं? तुम्ही गुळाच्या त्या याच्यात गेले का? गुऱ्हाळामध्ये गेले? मळी त्या ठिकाणी मग ती भेंडीचा रस आणि बऱ्याच गोष्टी तुम्ही बघितल्या असणार आहेत. 100 ते 102, 118 ते 120, 125 ते 127 किती अंश तापमान लागेल जिथे गूळ तयार होतो आहे? 118 ते 120 अंश एवढं तापमान त्या ठिकाणी लागेल. वन संवर्धन हे अप्रत्यक्षरित्या कशाचे संवर्धन असते? मृदा, पाणी, प्राणी सगळंच. वनांचं तुम्ही संवर्धन करताय म्हणजे कशाचं करताय? तुमची मृदा त्या ठिकाणी संवर्धित होते आहे, पाणी सुद्धा संवर्धित होत आहे आणि प्राण्यांचं सुद्धा संरक्षण त्या ठिकाणी होत आहे. वरील सर्व. आता भात पीक आहे, आर्द्रता कोणत्या प्रकारची असावी असं तुम्हाला म्हटलेलं आहे. बघा, भात पीक कोणत्या प्रकारची आर्द्रता? 65 ते 70 पेक्षा जास्त, 65 ते 70 पेक्षा कमी, 65 ते 70च्या दरम्यान भात पिकासाठी आर्द्रता किती तुम्हाला विचारलेलं आहे.
भात पिकासाठीची जी आर्द्रता असते ती 65 ते 70 पेक्षा जास्त असते, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. शेतामध्ये रासायनिक खते टाकले तर टिंबटिंब इतक्या महिन्याच्या आत मातीचा नमुना तपासणीसाठी घेऊ नये, कारण त्याच्यामध्ये रासायनिक खताचं प्रमाण असणार आहे. किती महिने? 1 ते 1.5, 2 ते 2.5, 3 ते 3.5, 4 ते 4.5. 29 नंबरचा प्रश्न आहे. बघा, एक जवळपास 2 ते 2.5 महिने आहे ना, तुम्ही त्या ठिकाणचा तो नमुना घेऊ नका, कारण की त्याच्यामध्ये तो आधीच रासायनिक खतांचा अंश त्या ठिकाणी 2 ते 2.5 महिने असतो. शेणखतामध्ये नत्र किती असतं? हा प्रश्न रिपीट या, हा प्रश्न रिपीट आहे, मला डायरेक्ट उत्तर द्या तुम्ही, तुम्हाला ऑप्शनची गरज नाहीये असं मला वाटतं. प्रश्न भारी आहे. शेणखत नत्र कमी असतं, एक सोपं तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. किती म्हणजे 0.56, 1, 75, 2%, किती टक्के असणार आहे नत्र? 30 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. चला, आणि अभ्यास कट्टा ऍप जे की तुम्हाला ग्रामसेवक भरती विजयी भव batch happy new year offer तुमच्यासाठी आहे. नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतोय. कृषी तांत्रिक घटकाची बॅच आहे, कृषी सेवकची फास्ट ट्रॅक बॅच आहे आणि टेस्ट सिरीज आहे. ज्यांना कृषी सेवकचे पेपर द्यायचे किंवा ग्रामसेवकचे पेपर द्यायचे, अभ्यास कट्टा ऍप डाउनलोड करून घ्या. आणि मित्रांनो, ते जे नत्र आहे शेणखतामध्ये खूपच कमी, 0.556% म्हणजे अर्धा टक्काच होतं. बिब्याची अभिवृद्धी कोणत्या पद्धतीने करतात? बघा, बीब, बीब माहिती, बीब रोप, भेट कलम, गुटी कलम, दाब कलम. 31 नंबरचा प्रश्न आहे. अभिवृद्धी म्हणजे त्याला आम्ही कसं वाढवतो आहे असा हा प्रश्न तुमच्या समोर आहे. बिब्याच्या बद्दल या ठिकाणी बोलल्या जात आहे. मित्रांनो, रोप तयार करतो आम्ही याची. खनिजाच्या पाण्याबरोबर होणाऱ्या असा रासायनिक संयोगाला आम्ही काय म्हणतो आहे? खनिज आहे, पाण्यासोबत त्याचा रासायनिक संयोग होतो आहे, त्याला आम्ही काय म्हणणार? बघा, खनिज पाण्यासोबत रासायनिक संयोग, ऑक्सिडेशन, वायू आम्ल, सजलन, पाण्याचे विघटन. 32 नंबरचा प्रश्न आहे. खनिज पाण्यासोबत रासायनिक संयोग पावत आहे, त्याला सजलन हा शब्द आहे. प्रयोगशाळेमध्ये बियाण्यांची अंकुरण क्षमता तपासायची आहे. किती बियांची तपासणी करतो आम्ही? 50, 100, 150, 200. 33 नंबरचा प्रश्न. बियांचं अंकुरण त्याची क्षमता तुम्हाला तपासायची आहे. 100 बियांची तपासणी आम्ही त्या ठिकाणी करतो आहे. वनस्पतीच्या जनुक रचनेमध्ये अचानक झालेल्या अनुवांशिक फरकाला आम्ही काय म्हणतो आहे? वनस्पतीची जनुक रचना, त्याच्यातला अनुवांशिक फरक, परिवर्तन, प्रवेशन, उत्परिवर्तन, उत्क्रांती. अनुवांशिक फरक जो घडतोय ना वनस्पतीच्या रचनेमध्ये, जनुकाच्या रचनेमध्ये, जीनच्या रचनेमध्ये, त्याला उत्परिवर्तन हा शब्द आहे. खरं म्हणजे विज्ञानाचा हा प्रश्न आहे. सर्व फळ झाडामध्ये कोणत्या झाडांची बिये सर्वात मोठे असते? बघा, इथे तुमच्या समोर ऑप्शन आहे डाळिंब, नारळ, काजू, कवट. बी त्या फळाचं बी जे आहे सगळ्यात मोठं नारळाचं आहे. मग नारळाचं बी तुम्ही कशाला म्हणणार हो नेमकं?
सांगा बरं मला कमेंट बॉक्समध्ये. कोणत्या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे फळावर तांबडे टिपके पडतात? तांबडे म्हणजे लालसर टिपके पडतायत, भेगा पडतायत. तांबडा म्हणजे लाल, तांबड्या पेशी, लाल रक्तपेशी आपण त्याला म्हणतोय. 36 नंबरचा प्रश्न आहे. काय स्फुरद, पालाश, नत्र, बोरॉन त्याची कमतरता आहे म्हणून तांबडे टिपके पडतायत, भेगा पडतायत. 36 नंबरचा प्रश्न आहे, बोरॉनच्या कमतरतेमुळे हे घडतं आहे. का कांद्याच्या कंदामध्ये टिंबटिंब असल्यामुळे त्याचा तिखटपणा वाढतो काय? कांद्याच्या कंदामध्ये काय असल्यामुळे? Nitrogen, sulphur, magnesium, calcium. तिखटपणा वाढवणारं काय आहे? 37 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कांद्याचा जो कंद आहे त्याच्यामध्ये तिखटपणा कशामुळे येतोय? सल्फरमुळे येतो आहे, लक्षात ठेवा. इथेफॉन या संजीवकाचे शास्त्रीय नाव काय आहे? जिब्रेलिन, इथिलिन, इंडोलिन, मेलॅनिन. इथेफॉन एक संजीवक आहे, त्याचं शास्त्रीय नाव तुम्हाला विचारलेलं आहे. प्रश्न भारी आहे, मला वाटतं हे तोंडपाठ तुमचे असले पाहिजे. इथेफॉनला आम्ही इथिलिन असं म्हणतो आहे. खालीलपैकी कोणती वनस्पती खोडावरील अर्धपरोपजीवी आहे? बघा, अर्धपरोपजीवी आपण त्याला म्हणतोय स्ट्रायगा, बांडगुळ, बंबाखू आणि अमरवेल. पूर्ण परोपजीवी नाही हा, पूर्ण परोपजीवी जर असलं ना मग ते अमरवेल उत्तर राहिलं असतं. मात्र अर्ध परोपजीवी आम्ही कशाला म्हणतो आहे? तर आम्ही बांडगुळाला अर्ध परोपजीवी असं म्हणतो आहे, हेही तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे 40 नंबरचा. टिंबटिंबचा वापर केला तर सर्व राज्यामध्ये हरित क्रांतीची शक्यता आहे. कशाचा? संकरित बी बियाणं, रासायनिक खत, आधुनिक शेत सामग्री, यंत्रसामग्री, वरीलपैकी सर्व. हरित क्रांतीची शक्यता आम्ही कशाला म्हणतो आहे? बघा, संकरित बी बियाणे आम्ही वापरले, आम्ही रासायनिक खतं वापरले, आधुनिक शेत सामुग्रीचा, यंत्रसामुग्रीचा आम्ही वापर केला तर याला हरित क्रांतीची शक्यता आहे असं आम्ही म्हणू शकतो. पुढे आपण जातोय पुढचा प्रश्न. 40 प्रश्न झाले, आणखी 40 आपल्याला घ्यायचे. दोन दोन प्रश्नपत्रिका आपण एका व्हिडिओ लेक्चर मधून कव्हर करतोय आणि मला वाटतं याचा तुम्हाला खूप फायदा होईल. जास्तीत जास्त प्रश्न तुम्ही जेवढे सोडवाल तेवढं तुम्हाला त्या ठिकाणी फायद्याचा आहे. कृत्रिमरित्या किंवा प्रत्यक्ष लागवडीपासून तयार केलेल्या वनाला आम्ही काय म्हणतोय बघा, कृत्रिम किंवा प्रत्यक्ष. बघा, 1 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बीजमळे, वनरोपण, रोपवन यापैकी नाही. कृत्रिमरित्या किंवा प्रत्यक्ष लागवडीपासून तयार केलेली वन जी आहे त्याला आम्ही काय म्हणतो आहे? त्याला आम्ही रोपवने असं म्हणतो आहे. कॅनिंग पद्धतीने मासे टिकवले असते किती दिवसापर्यंत चालू राहतात असं म्हटले बघा. कॅनिंग पद्धतीचे मासे 6 महिने, 3 महिने, 2 वर्ष, 1 वर्ष. 2 नंबरचा प्रश्न आहे, कॅनिंग पद्धतीचे मासे किती दिवसापर्यंत? 2 दिवसापर्यंत.
दामोदर कोणत्या पिकाची जाते? आता आम्हाला दामोदर नदी माहिती आहे, कोणत्या राज्यातून वाहते तेही तुम्ही सांगणार आहे, पण पीक कोणतं? भात, गहू, ज्वारी, बाजरी, दामोदर पीक. 3 नंबरचा प्रश्न आहे. दामोदर बासमती भाताची, दामोदर सुद्धा भाताची. खारभूमी संशोधन केंद्र कुठे आहे? नाशिक, मोहोळ, शेळगी, पनवेल. खारभूमी संशोधन केंद्र. खार म्हटल्यावर तुमच्या लक्षात आलं पाहिजे शब्द कशाचा आहे, म्हणजे हा थोडासा जिथे जास्त पाऊस आहे त्या ठिकाणी हे असणारे, आणि पनवेल जे की कोकणात आहे. बघा, चपातीसाठी प्रसिद्ध वाण कोणती? चपाती जे म्हणतोय ना आपण, गव्हाची चपाती, त्र्यंबक, तपोवन, पंचवटी, गोदावरी. 5 नंबरचा प्रश्न आहे. आणि त्याच्यासाठीचं जे वाण आहे ते त्र्यंबक हे आहे, लक्षात ठेवा. कुरडया व शेवया तयार करायच्या आहे, गव्हाची प्रसिद्ध जात. कुरडया माहिती आहे तुम्हाला? शेवयाचा भात माहिती आहे? आमरस माहिती आहे? माहित असणारच आहे. मग त्यासाठी कोणती गहू? त्र्यंबक, पंचवटी, गोदावरी. पूर्ण बघा. चपातीसाठीचा गहू तुम्हाला सांगितलं मी. 5 नंबरचा प्रश्न आहे. चपातीसाठी त्र्यंबक आहे. कुरडया आणि शेवयासाठीचा गहू कोणता? त्यासाठी पंचवटी आहे. MACS 3125 या जाती काय आहे? मालविका, कल्याण सोना, सोनालिका, चांडोशी. आणि कशा जाती या ते तुम्हाला सांगायचंय. बघा, MACS 3125 या जातीला आम्ही सोनालिका असं म्हणतो आहे. महाराष्ट्रातील हरित क्रांती कोणत्या पिकासाठी झाली असा प्रश्न आहे. गहू, तांदूळ, मका, ज्वारी. तर महाराष्ट्रामध्ये गहू आला का? तांदूळ आला का? मका? आमच्याकडे काय वाढलं? आमच्याकडे वाढली ज्वारी. बऱ्याच जणांना हे माहीत नसेल, आम्हाला फक्त गहू आणि तांदूळ माहीत असतो, पण महाराष्ट्रामध्ये काय झालं? महाराष्ट्रामध्ये ज्वारी या पिकाचं उत्पादन खूप जास्त वाढलं. आणि तुम्हाला माहिती आहे, भारतामध्ये सगळ्यात जास्त ज्वारी उत्पादन ही महाराष्ट्रात आहे. लाह्या तयार करायची आहे, ज्वारीची कोणती जात? लाह्या माहिती ना? 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. फुले पंचमी, फुले उतारा, अंबर पॉपकॉर्न, फुले अमृता. लाह्यांसाठीची ज्वारीची जात कोणती प्रश्न आहे आणि फुले पंचमी हे उत्तर आहे. आता जलयुक्त शिवार योजना कधी चालू झाली? कोणत्या मुख्यमंत्र्यांच्या काळात चालू झाली? गाजली, चर्चा झाली, प्रश्नही आले. 2014 मध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते. कोणत्या वनस्पतीचे बियाणे शेण काल्याने भरलेल्या हौदात टाकतात आणि उन्हामध्ये वाळवतात? अशा प्रकारे त्याच्यावर प्रोसेस होते. शेण काल्याने भरलेल्या हौदामध्ये शेणाचा काला केला आहे, त्याच्यामध्ये टाकायचंय, उन्हामध्ये वाळवायचंय. साग, पिंपळ, सुरुवड. कशाचं बियाणं कशावरती प्रोसेस केली जाते? तर ती सागावर केली जाते. शेण माहिती ना? हा. सबका साथ साथ सबका गाव सबका विकास.
ही टॅगलाईन किंवा हे शीर्षक ठेवून आम्ही कोणतं अभियान सुरू केलं? ग्राम स्वराज, संसद ग्राम, आमदार ग्राम, जलयुक्त शिवार. बघा 12 नंबरचा प्रश्न आहे. सबका साथ सबका गाव सबका विकास, ग्राम स्वराज अभियान जे आहे त्याचा या ठिकाणी हा भाग होता. पेरू फळासाठी उत्पादनामध्ये अग्रेसर असलेलं राज्य कोणतं? पेरूसाठी टॉपचं राज्य तुम्हाला विचारलंय. मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेश. पेरू फळासाठी अग्रेसर राज्य कोणतं असा प्रश्न आहे. आणि जे महाराष्ट्रातलं सर्व भारतातलं सगळ्यात मोठं राज्य आहे ते म्हणजे उत्तर प्रदेश या ठिकाणी अग्रेसर आहे. आता आंब्यामध्ये कोणतं राज्य अग्रेसर आहे? महाराष्ट्र, केरळ, UP, Andhra. आंब्यासाठी अग्रेसर. बघा प्रश्न भारी आहे, उत्तर तुम्ही द्यायचंय मला. केरळ या राज्यामध्ये कोणतं फळ आहे? केरळ म्हटलं तुम्हाला काय आठवतं? नारळ, आंबा, द्राक्ष, चिंच. केरळामध्ये अग्रेसर आणि केरळ, केरळ नारळ, केरळ नारळ, लचा या ठिकाणी जो अनुप्रास आहे तो तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. चिंच आणि जिल्हा महाराष्ट्रामध्ये नगर, बीड, नाशिक, सोलापूर. चिंचेसाठी चिंच म्हटलं की नगर, जो की सगळ्यात मोठा जिल्हा आहे, सगळ्यात महत्वाचा आहे. भारतीय ज्वारी संशोधन केंद्र कुठे आहे? राजेंद्रनगर, राजगुरुनगर, शेलगी, वसमतनगर. खरं म्हणजे ज्वारीमध्ये महाराष्ट्र टॉपला जरी असला तरी भारतातलं ज्वारी संशोधन केंद्र हे राजेंद्रनगरला आहे. मग राजेंद्रनगर म्हटलं की राज्य कोणतं ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. 18 नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे. जगामध्ये सर्वाधिक उत्पादित होणारं फळ, जगात सगळ्यात जास्त द्राक्ष, आंबा, पेरू, केळी. जगामध्ये सगळ्यात जास्त जर बघितलं तर मित्रांनो द्राक्षाचं उत्पादन होत आहे, लक्षात ठेवा. भुईमुगाला भर देण्यासाठी कोणतं अवजार वापरलं जातं? 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. स्वस्तिक, विपुल यंत्र, लावणी चौकट, रोटावेटर. 4 ऑप्शन तुमच्या समोर दिले आणि उत्तर तुम्हाला द्यायचे. चला भुईमुग. मित्रांनो तुम्हाला कृषीच्या तांत्रिकच्या नोट्स पाहिजे आहेत, तांत्रिकच्या 10 टेस्ट पाहिजे आहेत, ग्रामसेवकच्या स्पेशल नोट्स पाहिजे आहेत. 299 रुपयामध्ये तुम्हाला या नंबरला त्या भेटणार आहेत. फोनपे, गुगल पे, पेटीएम तुम्हाला करायचंय. त्यासोबत गणित बुद्धिमत्ता, GK, Marathi, इंग्रजी आणि करंट अफेअरचं सुद्धा तुम्हाला मटेरियल भेटणार आहे. अभ्यास कट्टा ॲप आहे, ते तुम्हाला डाउनलोड करायचंय. त्या ठिकाणी जाऊन सुद्धा तुम्ही हे मटेरियल घेऊ शकतात. स्वस्तिक नावाचं ते यंत्र आहे जे भुईमुगाला भर देण्यासाठी आम्ही वापरतो आहे. विपुल हे काय आहे? आंबा काढणी यंत्र, कोकण उतार मापक, कोकम काढणी यंत्र, काजूच्या बोंडातून रस काढणी यंत्र. बघा इथे कोकम पाहिजे. विपुल काय आहे? 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. विपुल बघा वेगवेगळे यंत्र आहे, त्यावर तुम्हाला प्रश्न विचारला गेलेला आहे. तुम्हाला स्वस्तिकवर विचारला गेला, तुम्हाला विपुलवर विचारला गेला आहे, ते विचारला जाऊ शकतो. काजूच्या बोंडातून जे रस काढणारे यंत्र आहे त्याला आम्ही विपुल असं म्हणतो आहे.
ज्योती टोकन यंत्र कोणत्या विद्यापीठाने तयार केले? बघा, एखादं यंत्र जे आहे ते विकसित करणारं विद्यापीठ कोणतं तेही तुम्हाला विचारलं जातं. कोकण, पंजाबराव देशमुख कृषी, महात्मा फुले, वसंतराव नाईक. ज्योती टोकन यंत्र तयार करणारं विद्यापीठ तुम्हाला विचारलेलं आहे. 21 नंबरचा प्रश्न आहे. आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ जे कुठे आहे ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. अतुल झेला कशासाठी वापरला जातो? बघा, अतुल झेला म्हटलेलं आहे चिकू काढण्यासाठी, कोकमची फळं काढण्यासाठी, आंबा काढण्यासाठी, ए आणि बी बरोबर. अतुल झेला आम्ही कशासाठी वापरतोय? 22 नंबरचा प्रश्न आहे. चिकू काढायला आम्ही वापरतोय, कोकमची फळं काढायला सुद्धा आम्ही वापरतोय. कोकम काय तुम्हाला मी सांगितलंय, तुम्ही कोकणात गेले तुम्हाला कोकम कळतो. अतुल झेला. राष्ट्रीय पशु अनुवांशिक संशोधन ब्युरो कोठे आहे? कर्नाल, दिल्ली, पुणे, नागपूर. 23 नंबरचा प्रश्न आहे. राष्ट्रीय पशु अनुवांशिक संशोधन ब्युरो कर्नाल या ठिकाणी आहे आणि कर्नालचं राज्य मला वाटतं तुम्हाला माहित पाहिजे. भारतीय फलोद्यान संस्था कुठे आहे? फलो उद्यान, पुणे, सोलन, पहुर, हिस्सारगड. 24 नंबरचा प्रश्न आहे. फलोद्यान संस्था तुम्हाला विचारलेली आहे आणि हिस्सारगड नावाचं ते ठिकाण आहे. पीक प्रणाली संशोधन केंद्र कुठे आहे? हिस्सारगड, चेन्नई, मोदीपूर, जोधपूर. आता मोदीपूर सुद्धा एक गावाचं नाव आहे, हे मात्र विसरू नका. आणि पीक प्रणाली संशोधन केंद्र त्याच ठिकाणी आहे, हेही विसरू नका. अखिल भारतीय ऊस तंत्र वैज्ञानिक संस्था कोठे आहे? ऊस तंत्र वैज्ञानिक संस्था लखनौ, कानपूर, कर्नाल, दिल्ली. बघा, अखिल भारतीय ऊस तंत्र वैज्ञानिक संस्था कुठे आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलाय आणि उत्तर तुम्हाला द्यायचंय. मला वाटतं तुमचं उत्तर रेडी असलं पाहिजे. कानपूर या ठिकाणी आहे. International crop research institute for the semi arid tropics, crop म्हणावं लागेल ना, क्रॉप्स नाही, क्रॉप CRO, पीक, आंतरराष्ट्रीय पीक संशोधन संस्था सेमी अराइड ट्रॉपिक्स साठीची कुठे आहे? 27 नंबरचा प्रश्न आहे. हैदराबाद, नागपूर, पुणे, मुंबई. मित्रांनो, हैदराबाद या ठिकाणी ती संस्था आहे. उद्यान विद्या संशोधन केंद्र कोणत्या राज्यात आहे? कर्नाटक, तमिळनाडू, आंध्र, हरियाणा. 28 नंबरचा प्रश्न आहे. उद्यान विद्या संशोधन केंद्र हे कर्नाटकमध्ये आहे. केंद्रीय ऊस संशोधन केंद्र कुठे आहे? लखनौ, पाडेगाव, कानपूर, कर्नाल. केंद्रीय ऊस संशोधन केंद्र 29 नंबरचा प्रश्न आहे, ते लखनौ या ठिकाणी आहे. मेंढी व लोकर संशोधन संस्था कुठे आहे? 30 नंबरचा प्रश्न आहे. अंबरपेठ हैदराबाद मधलं, मोदीपूर युपी मधलं, अंबिकानगर राजस्थान मधलं, जोरबीट राजस्थान. मेंढी आणि लोकर संशोधन संस्था तुम्हाला विचारली. मित्रांनो, मेंढ्या कुठे जास्त, उंट कुठे, लोकर कुठे, तर ते राजस्थानमध्ये. तुमचं हैदराबाद आणि युपी पहिले कटलं पाहिजे. राजस्थानमधलं अंबिकानगर आहे मेंढी आणि लोकर संशोधन संस्थेसाठी.
रांची झारखंड कोणत्या पिकाचं संशोधन केंद्र आहे? ऊस, लाख, ताग, गवत. 31 नंबरचा प्रश्न आहे. रांची झारखंड संशोधन केंद्रांवर तुम्हाला यापूर्वी सुद्धा प्रश्न आलेले आहे. रांची झारखंड या ठिकाणी लाख संशोधन केंद्र आहे, हे लक्षात ठेवा. केंद्रीय अन्न महामंडळ कोठे आहे? प्रश्न तुमच्यासाठी आहे आणि मला वाटतं महत्वाचा आहे. चेन्नई, दिल्ली, पुणे, बेंगलोर. बघा केंद्रीय अन्न महामंडळ. 32 नंबरचा प्रश्न आहे. दिल्ली या ठिकाणी हे आहे. तेलताड प्रकल्प कोठे आहे? वसई, वडगणे, कणकवली, यावल. 33 नंबरचा प्रश्न, तेलताड प्रकल्प कोठे आहे? कणकवली या ठिकाणी हा प्रकल्प आहे. महाराष्ट्र राज्य शेती महामंडळाचं मुख्यालय कुठे आहे? 34 नंबरचा प्रश्न. पुणे, मुंबई, दिल्ली, लखनौ. महाराष्ट्र राज्य शेती महामंडळ पुणे या ठिकाणी आहे. कुठे आहे? पुणे या ठिकाणी आहे, लक्षात ठेवायचा आहे. 34 नंबरचा प्रश्न आपण बघितला आहे मित्रांनो. आणि लक्षात तर तुम्हाला ठेवायचं आहे अभ्यास कट्टा नावाचं ऍप्लिकेशन. अभ्यास कट्टा ऍपवर तुम्हाला ग्रामसेवकची विजयी भव बॅच आहे, जिल्हा न्यायालय भरतीची नवीन बॅच चाळणी परीक्षेची तुमच्यासाठी आणलेली आहे, विजयश्री बॅच आरोग्य सेवक आरोग्य सेविकेसाठी आहे, कृषी सेवकची फास्ट ट्रॅक बॅच आहे, सरळ सेवेची सुपर बॅच आहे, दारूबंदी पोलीस, पोलीस भरतीची आता नवीन एक आपण खाकी बॅच या ठिकाणी तुमच्यासाठी लॉन्च केलेली आहे, तलाठी भरतीची बेसिक बॅच आहे. महाराष्ट्रामध्ये वडगणे कोल्हापूर येथे कोणती संशोधन संस्था आहे? बघा वडगणे, मला वाटतं चुकणार नाही तुमचं कोणाचंच. वडगणेला कोणती संस्था आहे? प्रश्न भारी आहे. 35 नंबरचा प्रश्न आहे. वन औषधाचं संशोधन करतोय. Arka Gaurav, Arka Mohini, California Wonder, Bharat, yellow wonder या कोणत्या पिकाच्या जाती आहे? येलो वंडर म्हणावं लागेल आपल्याला. बघा आर्का गौरव, आर्का मोहिनी. 36 नंबरचा प्रश्न आहे. मिरची, ढोबळी मिरची, भेंडी, पालक. बघा भारत नावाची सुद्धा ती जात आहे, ढोबळी मिरचीची जाती आहे. डिफेनबेसिया ही कोणती वनस्पती आहे? झुडूप, वेल, वेल व झुडूप यापैकी नाही. 37 नंबरचा प्रश्न आहे. डिफेनबेसिया ही कोणती वनस्पती आहे? ही झुडूप वनस्पती आहे. तडकणे ही जी विकृती आहे ही कोणत्या फळभाजीमध्ये दिसून येते? हायपोनिया, बटाटा, डाळिंब, वांगी, टोमॅटो. तडकणे कोणत्या फळभाजीमधली विकृती आहे? 38 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तडकण्याचा कार्यक्रम टोमॅटोमध्ये घडतोय, लक्षात ठेवा. सनहेम्प हे कोणत्या कुळातलं पीक आहे? लेगुमिनेसी, अलेमिनेसी, तिलिएसी यापैकी जरा नवीन प्रश्न आहे, कुळ विचारलाय तुम्हाला. मित्रांनो लेगुमिनेसी मधलं हे सनहेम्प नावाचं पीक आहे. अमृता कशाची जात आहे? अमृता ही कशाची जात आहे? पपई, फणस, अननस, आंबा.
बघा, इंटरेस्टिंग प्रश्न आहे. तसं अमृता म्हटल्यावर तुम्हाला अभिनेती आठवेल, प्रसिद्ध गायिका सुद्धा आठवेल, बरेच अमृता नावावरून आपण बरंच बरंच काही काही आठवतं आपल्याला. पण अमृता ही एक अननसाची जात आहे आपल्या कृषी क्षेत्रामधली, हे लक्षात ठेवा. कृषी सेवक, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक, krushi vistaradhikari, krushi adhikari आणि इतर सरळ सेवा परीक्षांसाठी तुम्हाला कृषी सेवकच्या 65 प्रश्नपत्रिका आणलेल्या आहेत स्मार्ट स्टडी पब्लिकेशनने. विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचं हे पुस्तक आहे. कोणत्याही पुस्तक दुकानावर जाऊन तुम्ही घेऊ शकता. ही व्हिडिओ आवडत असतील लाईक करत चला, शेअर करत चला. आपण डेली बेसवर तुमच्यासाठी लेक्चर घेऊन येतो आहे, नक्कीच तुम्हाला हे आवडत असावेत. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.